केज तालुक्यातील पाच लोटा बहादरावर बीड जिपचे मुख्य कार्यकारी अधिकारी नामदेव नन्नवरे यांनी आज केज पोलीस स्टेशनमध्ये हजर करून केली कार्यवाही. उत्तरेश्वर पिंपरी आणि काळेगाव या गावातील पाच लोटा बहादरांना गुड मॉर्निंग पथकाने आज सकाळी पकडले आणि केजच्या पोलिसांच्या स्वाधीन केलेले आहे. यामध्ये एका ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचाही समावेश आहे. बीड जिल्हा परिषदेचे कर्तव्यदक्ष सीईओ नामदेव नन्नवरे यांनी या पाच जणांवर आज केज पोलिसांमध्ये कार्यवाही केल्यामुळे या भागातील इतर लोटाबहादरांनी धास्ती घेतल्याचे दिसून येत आहे.
मुंबई पोलीस अधिनियमामध्ये सार्वजनिक ठिकाणी शौच करणं, घाण करणं हा गुन्हा आहे. बीडमध्ये पंचावन्न टक्के लोक अजूनही उघड्यावर जात आहेत आणि म्हणून त्यासाठी आज आम्ही सकाळी गुड मॉर्निंगच्या ह्यानं उत्तरेश्वर पिंपरी, आरणगाव, काळेगाव घाट या ठिकाणी जे उघड्यावर जाणारे इसम आहेत त्यांना आम्ही इथं पोलीस स्टेशन केजला आणलेलं आहे आणि त्यांना पोलीस गुन्हा नोंद करण्याची कार्यवाही या ठिकाणी सुरू आहे. माझी सगळ्या ग्रामस्थांना या निमित्तानं विनंती आहे की आपणही आपलं शौचालय आपल्या कुटुंबासाठी, आरोग्यासाठी, मुलांसाठी बांधणं अत्यंत अत्यंत आवश्यक आहे, तेव्हा ते बांधावं ही एक विनंती, आवाहन आपल्यामार्फत करत आहे.